कृष्ण घालितो लोळण, यशोदा आली गं धावून. काय रे मागतोस बाळा, तुजला देते मी आणून. आई मला साप दे आणून, त्याचा चाबूक दे करून. असलं रे कसलं मागणं तुझं जगाच्या वेगळं. कृष्ण घालितो लोळण, यशोदा आली गं धावून. काय रे मागतोस बाळा, तुजला देते मी आणून. आई मला चांदोबा दे आणून, त्याचा चेंडू दे करून. असलं रे कसलं मागणं तुझं जगाच्या वेगळं. कृष्ण घालितो लोळण, यशोदा आली गं धावून. काय रे मागतोस बाळा, तुजला देते मी आणून. आई मला विंचू दे आणून, त्याची अंगठी दे करून. असलं रे कसलं मागणं तुझं जगाच्या वेगळं. कृष्ण घालितो लोळण, यशोदा आली गं धावून. काय रे मागतोस बाळा, तुजला देते मी आणून. आई मला चांदण्या दे आणून, त्याच्या लाया दे करून. असलं रे कसलं मागणं तुझं जगाच्या वेगळं. कृष्ण घालितो लोळण, यशोदा आली गं धावून. असलं रे कसलं मागणं तुझं जगाच्या वेगळं.